नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे बघा कैरीचं पन्ह. हे बघा, हे कैरीचं पन्ह सुंदर असं झालेलं आहे. या उन्हाळ्यामध्ये माझ्या पद्धतीने तुम्ही हे कैरीचं पन्ह करून बघा आणि त्याचा एन्जॉय करा कैरीच्या पन्ह्याचा. पण ते कैरीचं पन्ह मी कसं बनवलंय, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आज बघा आपल्याला कैरीचं पन्ह बनवायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी पाच कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्यात. हे बघा, मस्त कैऱ्या मी धुवून वगैरे या चांगल्या स्वच्छ पुसून वगैरे ठेवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे पहा, आपण आता ह्या कैऱ्या आपण कापून घेऊया. पहिल्यांदा आपण बघा देठ काढून घेऊया, याचा देठ असं कापून घ्यायचा. आणि आता आपण ही कैरीची साल अशी सोलून घ्यायची आहे. हे बघा, आपला हे बटाटा वगैरे आपण सोलतो ना, त्याने आपण हे सोलून घ्यायची. हे पहा, अशी आपण कैऱ्या सगळ्या सोलून घ्यायच्या, म्हणजे वरची साल सगळी काढून घ्यायची. बघा, ही कैरी एक सोलून झाली आहे माझी. अशाच प्रकारे मी ह्या सर्व कैऱ्यांची सालं काढून घेते, म्हणजे सोलून घेते, असे देठ काढून सोलून घेणार आहे. ही पहा, सर्व कैऱ्यांची मी सालं काढून घेतली. आता मी त्याच्या फोडी करून घेणार आहे. हे बघा, फोडी करून घ्यायच्या आहेत आपण. ही पहा, आपल्या कैऱ्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, लहान मोठ्या अशा फोडी कशा आपल्याला पाहिजे तशा करून ठेवायच्या, कारण आपल्याला आता ते उकडत घालायचं आहे. हे पहा, त्यासाठी मी इथे स्टीलचा टोप घेतलेला आहे. जर्मनचं वगैरे भांडं वापरायचं नाही. हे बघा, स्टीलचा टोप घेतला मी, स्टीलचं भांडं वापरायचं. आता या सर्व फोडी केलेल्या मी सर्व या टोपामध्ये घालते. हे बघा, आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. एक ग्लास पाणी घेतलंय. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. हे बघा, चवीनुसार मीठ घालायचं, जास्त पण मीठ घालून नाही ठेवायचं अगोदर, कारण ते सर्व कैरीला लागलं ना मीठ, मग आपलं कसं कैरीचं पन्ह पण छान होतं, म्हणून त्याच्यामध्ये मी अगोदरच मीठ घालते. हे पहा, जेमतेमच पाणी घालायचं, कारण एक ग्लास पाणी मी बरोबर घातलेलं आहे, जास्त पण पाणी वरपर्यंत घालून ठेवायचं नाही. हे बघा, आता इथे बघा मी गॅस पेटवते आणि गॅसवरती मी आता हा टोप ठेवते. मी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ते उकडू शकता कैरी, पण मी इथे बाहेरच उकडणार आहे टोपामध्ये.
हे बघा, दहा मिनिटं तरी मी उकडत ठेवणार आहे, नंतर तुम्हाला दाखवणार आहे, कारण कैरी कशी उकडायला एकदम सोपी असते. पहिल्यांदा आपण मोठा गॅस करायचा, नंतर मग आपण मीडियम गॅस ठेवायचा, कारण मोठा गॅस केला जरा कैरी आपली थोडी शिजत आली का नंतर आपण थोडा बारीक गॅस करायचा आणि झाकण वगैरे अगोदर लावून नाही ठेवायचं. हे पहा, पाच मिनिटं असा मोठा गॅस करून आपण कड काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, हे बघा आता थोडा थोडा बघा कलर तुम्हाला चेंज झाल्यासारखा वाटणार. हे बघा, आता मी परत ना पाच ते सात मिनिटं जरा लो टू मीडियम गॅसवरती हे बघा मी झाकण मारून ठेवत आहे. हे बघा, झाकण मारते, ते पण आहे ना थोडंसं अर्ध ठेवायचं झाकण, कारण कसं मी माझी कैरी आहे ना मी जास्त टाकली, त्यामुळे काय होतं पटकन जर पाणी वर आलं तसं येणार नाही पाणी, कारण कसं थोडंच पाणी टाकलंय मी, पण सांगू शकत नाही, म्हणून मी जरा थोडंसं अर्ध असं झाकण ठेवणार आहे. हे पहा, आपण झाकण उघडून बघूया आपली कैरी शिजली काय बघूया. बघा, कैरी तर शिजल्यासारखीच वाटते मला, कारण हे बघा पूर्ण ते कसं हे झालंय बघा, वरती पाणी पण एकदम असं नाही. हे बघा, आपली कैरी एकदम शिजलेली आहे बघा. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. मोठा गॅस करून मी पाच मिनिटं ठेवलेलं आणि लो टू मीडियम गॅस वरती झाकण ठेवून मी पाच मिनिटं ठेवलेलं. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण खाली उतरून घेऊया आणि थंड करत ठेवूया हे मिश्रण. हे पहा, हे मिश्रण असं थंड झालंय, बघू शकता तुम्ही. आणि मी हे ना मोजून पण घेतलंय. हे ना हे बघा, हे मिश्रण आहे ना, हे दो हे बघा, हे पेला आहे माझ्याकडे एवढा मोठा, ते दोन पेले झालेले आहेत ते मिश्रण. आता मी धुवून वगैरे घेतलाय पेला. आता तेवढाच मी ना गूळ घेणार आहे. हा पहा, एक पेला मी आता गूळ घालते सर्वात प्रथम त्या मिश्रणामध्ये. हा एक पेला घातलाय, आता ना हा एक पेला परत घालते. हे पहा, दोन पेले पल्पसाठी दोन पेले मी गूळ टाकलाय. आता मी गूळ आहे ना चांगला असा याच्यामध्ये जसं मिक्स करून घेते. हे पहा, गूळ टाकून मी असं मिक्स केलंय, जास्त मिक्स नाही केलंय, थोडंसंच मिक्स केलेलं आहे. आता त्यामध्ये मी ना हे बघा इथे वेलची पावडर टाकते. हे बघा, हा छोटा चमचा एक चमचा टाकणार आहे वेलची पावडर, कारण आपलं तेवढं मिश्रण आहे, जास्त पण वेलची पावडरचा वापर करायचा नाही तर मला कडवरसर असं लागतं ते. वेलची पावडर टाकून आपण असं चांगलं मिक्स करायचं. जास्त म्हणजे कसं आपल्या एवढ्या मिश्रणाला ती एक एक चमचा वेलची पावडर भरपूर झाली. यामध्ये तुम्ही जायफळाचा पण वापर करू शकता, त्याने सुद्धा हा आपल्याला पन्ह छान होता. आता हे ना सर्व मिश्रण मी हे बघा या मिक्सर जारमध्ये टाकून घेते आणि मिक्सर एकदा फिरून घेणार आहे.
हे पहा, एवढं मिश्रण आपलं झालंय. आता मी ना हे मिक्सर लावून घेते. हे पहा, आपला मिक्सर लावून झालाय, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते बघा, छान झालं. कलर बघा किती सुंदर आलाय बघा. आणि गूळ सुद्धा आपण असा काळा सेंद्रियच गूळ वापरलेला आहे. खूप छान असं झालेलं आहे. मी आता तुम्हाला दाखवते की गाळणीमध्ये आपण आता गाळून घ्यायचं आहे. आता खाली बघा एक कटोरी ठेवले, त्याच्यावरती मी जा गाळणी ठेवली. तर गाळणीमध्ये आपण ना जरा असं गाळून घ्यायचं आहे ते, कारण काय जर कुठे काय राहिलेलं असेल तर ते गाळून घेतलेलं बरं आपण. हे पहा, असं गाळणीने आपण चांगलं बघा गाळून घ्यायचं बघा. त्याच्यामध्ये काही हे नसतं म्हणा, पण कधी मध्ये मध्ये काय जर राहिलेलं असेल, कारण आंब्याचं कसं कैरीचं थोडं काहीतरी हे असतात ना आतमध्ये थोडेसे दोऱ्यासारखं, ते राहिलेलं असेल तर आपण काढून टाकायचं असं. हा पहा, एवढा पल्प निघालेला आहे पाच कैऱ्यांपासून. आणि हे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं एकदम परफेक्ट प्रमाण आहे, कारण मी असं त्याची चव घेऊन बघितली ना तर खूपच सुंदर झालेलं आहे हे. पाच कैऱ्यांसाठी बघा त्याचा पल्प निघाला. त्याच्यामध्ये मी दोन पेले मी साखर आपलं सॉरी गूळ घातलाय त्याच्यामध्ये, आणि एक चमचा अगोदरच मी मीठ टाकून ठेवलेलं होतं. मीठ मीठ टाकल्यामुळे त्याची चव एकदमच अप्रतिम झालेली आहे अगोदरच मीठ टाकल्यामुळे. आणि एक एक चमचा वेलची पावडर एवढंच मी टाकलेलं आहे साहित्य याच्यामध्ये, आणि ते प्रमाण एकदम परफेक्ट केलेलं आहे. आता आपण पन्ह बनवून दाखवते तुम्हाला पन्ह कसं बनवतात ते. आता आपण यामध्ये बघा दोन दोन चमचे आपण हा पल्प टाकायचा आहे. हे पहा, दोन दोन चमचे मी पल्प टाकलाय. आता आपण त्यामध्ये बघा थंड पाणी टाकूया. आता मला कसं याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, कारण मीठ वगैरे मी अगोदरच टाकलेलं आहे ना. हे पहा, चमच्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर झालंय बघा, मस्त वेलचीयुक्त असं हे आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. आता आपण असं वरती वरून असं बर्फाचे बर्फ टाकायचं आहे आपल्याला, थंडगार असं मस्त असं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, या उन्हाळ्यामध्ये हे तुम्ही कैरीचं पन्ह असं करून बघा माझ्या पद्धतीने. हे बघा, खूप सुंदर असं मस्त आणि छानच आणि परफेक्ट मी प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला, असं करून बघा. आणि गुळाचं ना साखरेपेक्षा गुळाचं कसं आपल्याला पौष्टिक पण असं होतं छानपैकी. आणि उन्हाळ्यामध्ये कसा गूळ वगैरे आपण खाल्ला तर चालू शकतो आपल्याला, असं साखरेपेक्षा गूळ तर खूपच गुणकारी आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे. खूप सुंदर असं झालेलं आहे कैरीचं पन्ह आपलं. हे बघा, हा हा असा पल्प आता राहिलेला आहे ना, तो मी आता हे बघा काचेच्या बरणीमध्ये असा ठेवून देणार आहे. आणि हा दोन पाच सहा महिने तुम्हाला जर सहज टिकेल, एवढा दिवस आपला राहत नाही, कारण आपण उन्हाळ्याच्या दिवसात तो लगेच संपून जातो. दोन दोन चमचे घेतले तर तो सहज असा संपून जातो. आम्ही असा फ्रीजमध्ये ठेवणार आहे आता काचेच्या बरणी. काचे बरणी ठेवते तुम्ही काचेच्या बरणीतच ठेवू शकता. हे बघा, असं साठवून ठेवायचा. हा पल्प मी आता काढून ठेवते. हे पहा, माझा जर कैरीचं पन्ह हे जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.